Hey guys, welcome back to my channel. कशी आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मजेत असणार आहात आणि आनंदित असणार आहात. मी पण मस्त मजेत आहे. आणि माझं आहे ना कॅमेऱ्यामध्ये टिकली काही दिसत नाही असं वाटतंय मला. दिसत नाही आहे पण आहे बरं का, आहे. चॉकलेटी संपलेली आहे, ती काय आणायचं मुहूर्त लागत नाही आहे. तर ठीक आहे, कलरफुल आहे तेच लावते मी. नवरात्रीचे पूर्ण दिवस उपवास असतात, आईचे नऊ दिवसाचे उपवास असतात, माझे नऊ दिवसाचे नसते. माझे पहिल्या दिवशी आणि शेवटच्या दिवशी उपवास असतो. पण स्वच्छात स्वच्छता अभियान काही करणं होतच नाही आहे, कारण की पाऊस आहे ना, कामच सुधरू देत नाही आहे. पण आज आहे ना पाणी आलं होतं, म्हटलं आता कुठं पावसाची थांबण्याची वाट बघायची, म्हणून आज थोडी बहुत स्वच्छता केली. तर बघा आज मी काय काय काम केलेलं आहे. पाणी असलेल्या दिवशी ना पूर्ण किचन ओटा तर रिकामा करायचा असतो, पण हांडे पण मी काढत असते. पण म्हटलं नको, पाणी आहे तोपर्यंत हांडे भरून घेते, किचन ओटा क्लीन करायला वेळ लागेल. आणि ही वॉशिंग मशीन ठेवलेली जी की म्हणजे पहिले तर वॉशरूम होतं, बाथरूम होतं आंघोळीचं, आता त्याला आहे ना मशीन ठेवतो आम्ही. आणि जे काही एक्स्ट्रा सामान असेल जे आम्ही वापरत नाही जास्त रोजच्या कामांमध्ये ते तिथं ठेवलेलं असतं. आणि हे सगळं या त्यातलं सामान आहे, आता व्यवस्थित तिथं ठेवणार, आई ठेवतील त्या, आणि मी हे बाकीचे कामं करून घेते. तर किचन ओट्याचे पूर्ण असे भिंत धुवून घेते, जी रोजच्या वापरामध्ये काही होत नाही, पूर्ण अर्ध्यापर्यंतच धुत असते मी, जिथपर्यंत आपलं जे फोडणी दिलेलं असतं तेलकट वगैरे झालेलं असतं ते दर पाण्याच्या वेळेस आहे ना मी पूर्ण घासून वगैरे धुवून घेत असते त्याला दोन तीन दिवसांनी. किचन ओट्याखाली जे काही सामान होतं ना ते हे सगळं वरचं क्लीन केल्यानंतर तिथं सगळं सामान ठेवून टाकलं आणि थोडा नाश्ता पण बनवला होता, त्यामुळे सगळं तिथं पसारा अजून झालेला आहे. आणि हे सगळं सामान वरती ठेवल्यामुळे ना ही रिकामं दिसते तुम्हाला, जे की मला आता आहे ना घासून वगैरे घ्यायचं आहे. पण त्याआधी मी इथलं इकडची रूम पूर्ण पुसून वगैरे घेतली, क्लीन करून घेतली आणि नंतर ह्या रूमला लागले. मग घासायला वेळ वगैरे लागणार, त्यामुळं आई इकडं निवांत बसतील त्यासाठी. आणि आज हे सगळे भांडे घासले जे किचन ओट्याच्या खालच्या बाजूला असते, जे रोजच्या वापरामध्ये असतात. आणि ही आहे एक्स्ट्रा शेगडी, तर ती वापरत नाही पण ती ओके आहे. आणि हे जे दोन पाईप दिसत आहे ना ते एकच कलरचे आहेत बरं का, पण आहे ना एक बाहेर उन्हामध्ये असल्यामुळे याचा पूर्ण कलर गेलेला आहे.
आता आंघोळ आता म्हणजे पावणे एक वाजत आलेला आहे आणि मला करायचं आता स्वयंपाक. भूक तर खतरनाक भूक लागलेली आहे मला, पण काही नाही, डाळ भात कुकरला लावून टाकते. पहिले तर डाळ लावते, वरण झाले की एकीकडं भाजी करते, एकीकडं वरण आणि भात लावते एकीकडं, मग भाकरी करून असं कॅल्क्युलेशन केलेलं आहे मी माइंडमध्ये. पटकन असं भाजी काय करायचं, स्वयंपाक काय करायचं असं ठरलेलं असलं तर क्विक स्वयंपाक होतो. तर माझं काय असं आहे, आता भाजी काय करायचं ते तर नाही ठरवलं, कारण की आज भरपूर भाजी आणलेली आहे. आजच आई मार्केटला गेल्या होत्या. ॲक्च्युअलमध्ये आम्ही संडेला जात असतो, पण संडेला संडेला नाही जमलं जाण्यासाठी आणि पाऊस पण होता, काल पण पाऊस होता सकाळी, काल पण नाही जमलं. आज पाऊस सकाळी थोडा नव्हता, थोडं कमी होता पाऊस. आणि आई गेले होते मार्केटला, बरीचशी भाजी पण आणली. मग आई आता भाजी निवडत असतील आणि मी करते स्वयंपाक आणि बघते आता भरपूर ऑप्शन आहे, त्यातलंच काहीतरी बनवून टाकते. आणि भाजी आमटी वगैरे काय बनवणार नाही, वरण लवकर होऊन जाते, वरण बनवते, भाजी बनवते, भाकरी आणि भात असा स्वयंपाक करणार आहे मी आता.
सो आणि काय झाले ना, थोडे बहुत जे भांडे घासलेत मी तर ते लावायचे पण आहे. आता थोडं जरी असलं तरी थोडं आता एवढं सगळं काम केलं ना, पाण्या पाण्याच्या दिवशी थोडे एक्स्ट्रा कामं असते ना, त्यामुळे हे कामं केले ना अजून वीक <laughs> थकल्यासारखं होतं. तर काय हरकत नाही, मी आता पहिले तर स्वयंपाक करून घेते, जेवण करते आणि नंतर मग जे आवरायचं आहे ना ते काम आवरून घेते.
आल्यावर पहिले कुकरला डाळ लावली, डाळ शिजलेली आहे आणि आता मी बनवते घेवडा, ज्याला तुम्ही वालाची शेंग पण म्हणत असाल, तर ती बनवते. आणि ती बनवल्यानंतर वरणला फोडणी पण दिली, कुकर थंड झाले होते त्यामुळं. आणि बघा इथं मस्त वालाची भाजी झालेली, तिखट हिरवी मिरची लावून केलेली मी, म्हणजे आम्ही लाल तिखट पण कधी टाकतो कधी हिरवी मिरची टाकतो. तर आणि हे ह्याच कुकरमध्ये आता मी भात लावते. आता एक्स्ट्रा तर दुसरं भांडं असं खराब करत नाही, तरीही नाही म्हणता म्हणता भरपूर भांडे पडतात, पण जेवढं जमेल तेवढं कमी पडण्याचा मी प्रयत्न करत असते. त्यासाठी एकीकडे भात लावला आणि दुसरीकडे भाकरी बनवायला पण सुरुवात केली. जसं की दुपारच्या वेळेला आम्ही रोज भाकरी खात असतो आणि ती पण ज्वारीचीच, बाजरीची वगैरे काही खात नाही. बाजरीची फक्त हिवाळ्यामध्ये, ते पण एकात दोन किलो दळण आणलं तर आणलं, नाही तर नाही आणलं तरीही चालतं, कारण की कुणाला असं एवढी आवड नाही बाजरीच्या भाकरीची. ज्वारीची भाकरीची सवय आहे दुपारच्या वेळेला आणि संध्याकाळच्या वेळेला चपाती. थोडा निवांत वेळ होता तर एक दोन टॉपले ना टीप मारायची गरज होती, तर तेच करते मी आता, टिपा मारून घेते आणि बघते तर काय मोटर लावलेली होती. मी जास्त तर मोटरचा वापर करत नाही, कारण की एक दोन गोष्टीच असतात मी जी टीप मारत असते, काहीतरी गरज असली तेव्हाच, असं पूर्ण असं प्रॉपर काही काम करत नाही मी मशीनवर बसून. आजकाल दीदी खूप जास्त म्हणजे काही ना काही काही ना काही करताय. जसं की तुम्हाला सांगितलं होतं, जे एक्स्ट्रा कपडे असतात ना जे लागत नाही वगैरे, तर त्यांच्या पायपुसण्या पण बनवलं होतं, जे कॉटनचे असतात, तर दीदी करतात. तर मग दीदीने मोटर लावलेली होती, तर आता तेच माझं लक्ष नव्हतं, तर ती लावली आहे आणि पटकन ह्या दोन टॉपला ना टीप मारून घेते. आणि दुपारच्याच वेळेला मला थोडा निवांत वेळ असतो, त्यामुळं मला त्याच टायमिंगला एडिटिंग करायला जमतं, तर मला एडिटिंग पण करायची आहे. त्यामुळं अजून पण कपडे आहेत जे टिपा मारायची गरज वगैरे आहे, पण मी नाही करणार आता. त्याला जेव्हा पण ही दसऱ्याची सगळी कामं झाली ना तेव्हा करण म्हटलं, जे गरजेचं आहे तेच करते आता. आता संध्याकाळची वेळ झाली आहे आणि आज मी बनवणार आहे खारी. तर खारी बनवायची इच्छा झाली घरच्या घरी आणि फक्त दोन वाटी दोन वाटी मैदामध्ये मी ही खारी बनवते आणि ह्याची पूर्ण डिटेलमध्ये रेसिपी ना मी तुमच्यासोबत शॉर्ट व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे, पण ह्यामध्ये पण थोड्या गोष्टी शेअर करते. त्या दोन वाटी मैद्यामध्ये एवढी सगळी खारी झाली होती ना, पावशेर तर नक्कीच झाली असेल, आता माप नाही आहे, म्हणजे माप आहे घरी पण मी तेवढं काय आता मोजत वगैरे बसणार नाही आहे. तर पीठ मळलं, दहा ते पंधरा मिनटं पीठ तसंच ठेवलं होतं झाकून आणि त्याचा म्हणजे आता आहे ना त्याला जे लावायचं असतं कॉर्नफ्लॉवरची स्लरी ती पण तयार केलेली आहे. तर आता तेच एकदम पतली पतली चपाती पहिले लाटून घ्यायची, नंतर एकावर एक लावून हे सगळे छोटे मोठे गोष्टी ना मी तुमच्यासोबत शॉर्टमध्ये शेअर करेल. आणि आपल्याला हव्या त्या आकारामध्ये आपण ही खारी तळू शकतो, म्हणजे कट करू शकतो. तर मी खारी जशी असते ना आपल्याला बाहेर मिळते तर तोच आकार निवडला, म्हणजे चौकोनी न करता किंवा मग आपण जे काजू कतली असते त्या आकारामध्ये पण करू शकतो.
तर तसं न करता मी असं काही केलेलं आहे. आणि एकदम मीडियम गॅसवर, बारीक पण नाही आणि हाय पण नाही असं तळायचं. थोडं तळायला जास्त वेळ लागतो, बाकी काही नाही. हे बघा मस्त झालेली आहे आणि तुम्ही घरी पण ट्राय करू शकता. न फेल होणारी रेसिपी आहे ही, बिलकुल पण फेल होणार नाही.
तो आता वाजले म्हणजे आठ वाजले आणि चक्क चार पाच दिवसानंतर आज माझी सकाळी आंघोळ झाली. नाहीतर रोज आहे ना म्हणजे चार पाच दिवसापासून दुपारीच आंघोळ होत होती. सगळे काम आवरल्यानंतर म्हणजे जसं पाऊस थांबन, पावसामुळं थोडासा लेट होतोच आहे, पण मी आंघोळ लवकर केली आणि छान असं ऊन पडलेलं आहे, थोडं बहुत ऊन पडलेलं आहे, जास्त नाही. तर आता माझा विचार चालू आहे जाऊ द्या दुपारी परत एकदा करता येईल, पण आता आहे ना परत भांडे वगैरे घासायला काढते. परत उद्या पाऊस लागला, परवा पाऊस लागला, आता दुपारी पण लागला तर सांगता येत नाही. आता मी चहा नाश्ता करते पहिले. काल जसं काही खारी बनवली होती तर चहा नाश्ता करते आणि नंतर भांडे घासायला सुरू करते. म्हणजे जर बारा वाजेपर्यंत जरी पाऊस सुरू झाला तरी तोपर्यंत भांडे छान सुकवून होऊन जाईल. जोपर्यंत आपण उन्हाला भांडे लावत नाही ना तोपर्यंत आपलं मन काही म्हणत नाही की छान असे भांडे घासले आणि उन्हाला लावून ठेवले ना तेव्हाच आपल्याला समाधान मिळतं. ते आपल्या बायकांची सवय आहे. तर
बाहेरचं तर आपण नेहमीच खातो, पण जेव्हा आपण स्वतः बनवून घरात खातो ना ती काही टेस्ट वेगळीच असते आणि ते आपण खूप आवडीनं पण खात असतो. तर चला चहा नाश्ता झाला आणि आता हे सगळे भांडे मला रिकामे करायचे आहेत. भरपूर सामान आहे ना मी भरलं नव्हतं डब्यामध्ये आणि जे काय आता गरजेचं असतं ते भरलेलं होतं ते पण रिकामं करायचे. सगळे वगैरे भांडे घासून घेतले आणि दुपारच्या वेळेला हे काम काढलेलं आहे. तर ही नेट आहे ना मला किचनमध्ये लावायची आहे. आता ही कधी लावणं होईल माहीत नाही, पण पूर्ण असं मेजरमेंट घेऊन कट करून ठेवलेलं आहे. त्याच्यासाठी जे बारीक बारीक खिळे वगैरे असतात ना तर ते नव्हते घरामध्ये, ह्यांनी म्हटले की आणून लावतो. आता ह्यांनी म्हटले तर खरं पण आहे ना कधी आणायचे माहीत नाही.
आणि मला
असं वाटतंय की पूर्ण ब्लॉगमध्ये हा ब्लॉगमधला थर्ड डे आहे आणि आज आहे ना भरपूर कपडे धुवून झाले, भरपूर भांडे पण घासून झाली. कपडे म्हणताना रोजचेच कपडे आहेच, पण आहे ना जे पण पडदे होते वरच्या घरातले खालच्या घरातले जे सगळे पडदे ना ते सगळे धुवायला घेतले होते आणि धुवून झाले. ऊन पण छान पडलेलं होतं, ऊन होतं त्यामुळे भांडे पण घासून घेतले. आज सगळी भांडे घासून झालेली, काहीसुद्धा मागे ठेवले नाही, सगळी भांडी कंप्लीट झाली. आता तेच लावायचं चाललं आहे. चार वाजले दुपारचे, म्हणजे आता सुकवून झाले आणि पाऊस पण नाही आहे, पण पाऊस आला तर उगाच सगळं म्हणजे घाईघाई होतं, त्यामुळे ना आम्ही आता भांडे लावून घेतो आहे. आई मदत करत आहे मला वरती ठेवण्यासाठी, कारण की ह्यांना आता हात लावण्या डायरेक्ट जयंतीच्या टायमिंगलाच येणार आहे, बिलकुल पण गरज पडत नाही ह्या भांड्यांची. हे जे वरच्या टाक्या आहेत ना त्यात पण सगळे बारीक बारीक भांडे वगैरे, तांबे, ग्लास, वाटी, प्लेट्स, चमचे असं भरपूर सामान ठेवलेलं असतं, तर त्यांची काही गरज पडत नाही. आणि पाऊस येण्याआधी म्हणजे सांगता येत नाही, अचानकच ऊन पडतं आणि अचानकच आभाळ भरपूर येऊन जातं आणि पाऊस यायला सुरुवात होते. त्यामुळे म्हटलं कपडे सुकलेले तर कपड्यांच्या पण घड्या घालून लगेच जागेवर लावून टाकायचं.
आज आहे पितृपाठ आणि आज आम्ही सकाळीच पित्राचं जेवण वगैरे बनवलं, नैवेद्य वगैरे पण झालं आहे दाखवून. आता आम्हाला आहे ना फक्त ही रूम आवरायची राहिली, बाकीची सगळी कामं झाली. थोडा बहुत बिछाना राहिलेला आहे, तो मी ऊन जेव्हा पडेल तेव्हा करेल. पण फायनली आज असं म्हणता येईल की सगळी कामं कंप्लीट होणार आहेत. तर ही रूम आवरायची राहिली होती आणि ह्या रूमला आहे ना पूर्ण आम्ही जी आजूबाजूला जी फरशी असते ना ती पहिले घासून घेत असतो. आणि ही काय माझी अशी नाटकं चालू होती. ह्या रूममध्ये जास्त काही सामान नव्हतं, पण काय आहे ना हा टेबल पूर्ण सरकवून पूर्ण तीन तीन चार चार फरशा जसं जमेल ना तसं धुवून घेत होते मी. पा परत मोटर चालू करायची, परत बंद करायची, त्यामुळे जास्त वेळ लागत होता, बाकी काही नाही. आणि हे सामान ठेवायला काहीसुद्धा वेळ लागणार नाही, फक्त आम्ही ना घासून वगैरे पुसून निवांत बसायचा विचार केला. पण त्यासाठी पण आम्हाला आहे ना पूर्ण दोन वाजले होते, कारण की ना सकाळी आम्ही भरपूर बिछाना पण धुतला, सात आठ गोदड्या, बारीक बारीक कपडे, शॉर्ट्स वगैरे असं बऱ्याचशा गोष्टी धुतल्या आहेत. त्यामुळे आम्हाला उशीर झाला हे काम सुरुवात करायला. आणि त्यातल्या त्यात आज पित्र पण आहे, त्याचा पण स्वयंपाक होता, तर त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी झाल्या. आणि हे बघा खाली किती पसारा झाला आहे, तरी जास्त काही नाही, ज्या गोष्टी गरजेच्या गोष्टी त्याच होत्या इथं. आणि झाली रूम क्लीन करून, फक्त आता पुसून घेते, म्हणजे आता लोकं कोरडे व्हायला.
आणि
दरवेळेस काय होतं ना, मी एकदा तरी पडतेच ह्या रूममध्ये, कारण की जेव्हा आता ह्या रूममध्ये भरपूर निरमाचा वापर होतो, कारण की वरची फरशी पूर्ण निरमा निरमाचं पाणी करून आम्ही धुवत असतो, त्यामुळं. पण ह्या वेळेस केले मी पडले नाही आहे.
चला.
चला फ्रेंड्स, हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये. चलो बाय.